आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. कृषीमंत्री Manikrao Kokate अजित पवारांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. उद्या कोकाटेंच्या शिक्षेबाबत निकाल दिला जाणार आहे आणि त्याचमुळे या भेटीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आजच धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला, त्यामध्ये आता उद्या कोकाटेंच्या विरोधात जर निकाल आला तर पुढे काय रणनीती याबाबत बैठकीमध्ये चर्चेची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी वैदेही आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैदेही, आधीच मुंडेंचा राजीनामा झालेला आहे, कोकाटेंवर टांगती तलवार आहे, काय घडू शकतं, भेट कशासाठी आहे?
नक्कीच आपण बघतोय की देवगिरी बंगल्यावर अजित पवार यांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे आणि या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळेच महत्त्वाचे नेते आणि मंत्री या ठिकाणी उपस्थित आहे. एकूणच जर बघितलं तर अधिवेशनातला दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्याच दिवशी ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा लागला होता आणि परत ही परिस्थिती जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत घडू नये या संदर्भात एक सावध पावित्रा कशा पद्धतीनं घेतला जावा अशी चर्चा या बैठकीमध्ये होणार असल्याची माहिती सध्या सूत्रांकडून मिळते. एकूण जर बघितलं तर manikrao kokate सध्या वादामध्ये आहेत.
जी
त्यांना खरं तर नाशिक कोर्टानं ज्या पद्धतीचा त्यांच्या विरोधात निकाल दिला होता त्याच्या विरोधात आता ते मोठ्या कोर्टामध्ये गेलेले आहेत आणि उद्या त्यांच्यावर निर्णय अपेक्षित आहे.
नक्कीच
त्याच्यामुळे manikrao kokate यांच्या संदर्भात कोर्ट नेमकं काय निर्णय देईल आणि त्याच्यावर काय भूमिका असू शकते या संदर्भातली रणनीती आजच्या या बैठकीमध्ये होणार आहे.
जी धन्यवाद वैदेही आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर कोकाटेंच्या शिक्षेबाबत उद्या निकाल होणार आहे, निकाल लागणार आहे आणि त्यानंतर काय निकाल येतो याच्यावरनं कोकाटेंच्या राजीनाम्यासंदर्भात चर्चा होईल.